सिंदखेडराजा येथे लखुजीराव जाधव यांच्या समाधीस्थळाचं उत्खनन करताना एक शिवमंदिर, शिवलिंग आणि त्याच्यानंतर विष्णूची एक मूर्ती सापडली आहे. आज आपण याच मूर्तीबद्दल आणि साप-, सापडलेल्या मंदिराबद्दल या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, Varasa T V मध्ये आपलं स्वागत. सिंदखेडराजा येथे लखुजीराव जाधव यांची समाधी आहे. त्यांच्यासह त्यांची तीन मुलं आणि नातू यांच्या देखील समाधी आहेत. या समाधींचं जतन करण्यासाठी संवर्धनाचे काम सुरू होते. या कामावेळी तेथे शिवमंदिर आढळून आले. त्या जागी उत्खनन करण्यात आले. त्यावेळी पूर्ण शिवलिंग आणि मंदिराचे अवशेष सापडले. यामध्ये मंदिराचा सभामंडप, गर्भगृह असे दिसून येत आहे. मंदिरशैली अभ्यासकांसाठी हे महत्त्वाचे उत्खनन समजले जात आहे. समाधी मंदिराची दुरुस्ती व्हावी या दृष्टीने हे काम हाती घेण्यात आले होते. मात्र याच उत्खननात मागील महिन्यात शिवलिंग आढळून आले. त्यानंतर येथे सुरू असलेले उत्खनन अतिशय गंभीर रीतीने केले जात आहे. या कामात शिवलिंग मिळालेला परिसर खोदण्यात आल्यानंतर संपूर्ण शिवमंदिराचा ढाचा आढळलेला आहे. याच उत्खननात एक विष्णू मूर्ती देखील सापडली आहे. शेषशाही शयन विष्णू ही अप्रतिम अशी अकराव्या शतकातील मूर्ती आहे. शेषनागावर विश्राम अवस्थेतील लक्ष्मी सेवा करत असलेली विष्णूची मूर्ती हातामध्ये शंख, चक्र, गदा, पद्म आणि त्याच्या नाभीतून कमळ उत्पन्न झालेलं आहे आणि त्यावर ब्रह्मदेव विराजमान आहे असं काहीसं रूप या मूर्तीचं आहे. या मूर्तीचे प्रभावळ अतिशय सुंदर आहे. कोरीव समुद्र मंथनाचा देखावा हे या मूर्तीचे वैशिष्ट्य आहे. कारण आतापर्यंत शेषशाही शयन विष्णूच्या मूर्तीमध्ये समुद्र मंथनाचा प्रसंग सहसा दिसत नाही. हे या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे. मूर्तीमध्ये कोरीव काम हे अप्रतिम झालेलं आहे. त्यावरील दागिने आणि इतर कोरीव काम हा एका उत्तम कारागिरीचा नमुना आहे. वासुकी नाग मूर्तीच्या बैठकीवर सुंदर असा नक्षीकाम केलेला आहे. उत्खननादरम्यान सापडलेली ही मूर्ती साधारणपणे अकराव्या शतकातील असल्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. ही सुरेख आणि रेखीव मूर्ती आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वात सुंदर मूर्ती असल्याचे स्थानिकांमधून बोलले जात आहे. ही मूर्ती नागपूरला नेण्याचा देखील प्रशासन विचार करत असताना यासाठी स्थानिकांमधून मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. ज्या ठिकाणचा वारसा आहे तो त्याच ठिकाणी राहावा असं देखील म्हटलं जातं. आपल्याला ही मूर्ती आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.